परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 21 September. नैराश्यावर मात. प्रत्येकाला जीवनात कधी ना कधी नैराश्याचा अनुभव आलेला असतो. आपण कधी विचार केला आहे का की येणारे हे नैराश्य कशाशी संबंधित आहे? नीट विचार केला तर लक्षात येईल की आपल्याच मनात निर्माण होणाऱ्या तृष्णा, इच्छा, आकांक्षा आणि कामना यांचा नैराश्याशी जवळचा संबंध आहे. आपल्या प्रकृतीप्रमाणे, गुणावगुणांप्रमाणे आपले वर्तन आणि त्याला जगताकडून, संबंधितांकडून मिळणारा प्रतिसाद व नैराश्य यांचा संबंध आहे. काही काही जणांच्या बाबतीत तर लहान सहान कारणांनी निराश होणे ही एक सवयीची गोष्ट झालेली असते. किंबहुना त्यासाठी काही कारण लागतेच असे नाही, पण निराश वाटते आणि काही काळाने ते त्यातून बाहेरही पडतात असे घडताना दिसते. एक निश्चित की आपले नैराश्य घालवणे किंवा निराशाच न होणे ही गोष्ट आपल्या हातात आहे. मात्र त्यासाठी नैराश्य आणणाऱ्या कारणांचा विचार होणे गरजेचे आहे. प्रतिकूल किंवा विपरीत परिस्थितीमुळे जे नैराश्य येते त्याला आपला जीवनाबद्दलचा दृष्टिकोन, आपल्या मन बुद्धीवरचे संस्कार या गोष्टी कारणीभूत असतात. नैराश्य ग्रासते तेव्हा आपल्याला जीवनाची नश्वरता, अशाश्वतता समजलेली नसते. येथे प्राप्त होणाऱ्या भोगांची, वस्तूंची क्षणभंगुरता आपल्या लक्षात आलेली नसते. माझे जीवन हे मी म्हणेन त्याप्रमाणे घडावे, परिस्थिती मला नेहमीच अनुकूल असावी अशा विचारांची पक्की बैठक जेव्हा अंतःकरणात झालेली असते तेव्हा थोडीशी प्रतिकूलता, थोडासा विरोध, काही नकार यांचा स्वीकार मनातून केला जात नाही. माझ्या मनाप्रमाणेच सर्व गोष्टी घडणार नाहीत या वास्तवतेचे भान राहत नसल्याने परिस्थितीशी तडजोड करणे शक्य होत नाही. तशी मनाची क्षमता तयार होत नाही. ते कमकुवत होऊन जाते आणि परिणाम म्हणजे व्यक्ती नैराश्यग्रस्त होते.
नैराश्य दूर करायचे असेल, घालवायचे असेल तर त्यावर उपाय म्हणजे श्रद्धा. ईश्वरावर, सद्गुरूंवर पूर्ण श्रद्धा ठेवून जीवन जगावे. आपण केलेल्या प्रयत्नांनंतर जे काही मिळेल त्यात मी समाधानी राहीन. प्राप्त परिस्थितीचा सकारात्मक दृष्टीने आणि धैर्याने स्वीकार करीन. परिस्थितीशी झगडावे लागेल तेव्हा देखील अंतःकरणात शांत, स्थिर राहण्याचा प्रयत्न करीन. प्रयत्नपूर्वक विवेक जागृत ठेवीन. अशा प्रकारचे विचार चित्तावर बिंबवावेत. भगवंतांना, सद्गुरूंना स्मरून त्यांच्यावर श्रद्धा ठेवून या विचारांना आचरणात आणण्याचा प्रयत्न करावा. माझे जीवन त्यांना जसे घडवायचे असेल तसे घडेल. जी काही अनुकूल प्रतिकूल परिस्थिती प्राप्त होणार आहे ती त्यांच्या इच्छेने प्राप्त होणार आहे आणि अंतिमतः ती गोष्ट माझ्या कल्याणाची आहे असा भाव अंतःकरणात स्थिर ठेवता येईल तर नैराश्य येणार नाही. असा भाव स्थिर होण्यासाठी सद्गुरुवचनावर दृढ श्रद्धा ठेवण्याचा अभ्यास करावा. सद्गुरूंचे वचन आहे, सोहम आत्मा स्वानंद घन अजन्मा तो तूची जाण. त्यासाठी आपल्या सच्चिदानंद स्वरूपाचे चिंतन करणे, dhyan naam आदी साधना मनःपूर्वक प्रेमाने करणे, अंतर्मुखता राखून व्यवहार करणे आवश्यक आहे. हे जो कोणी करेल त्याला जीवनात घडणाऱ्या घटनांकडे साक्षीत्वाने म्हणजेच थोडे तरी अलिप्ततेने बघता येईल. सुखदुःखाच्या अनुकूल प्रतिकूल परिस्थितीत समबुद्धी राखता येईल. हाच जीवनात येणाऱ्या नैराश्यावर मात करण्याचा उपाय आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.